जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोधामधला पहिला दशक नववा समास बघत आहे, नरदेहस्तवन. श्री महाराजांच्या सेवेमध्ये हा समास बघत असताना मुख्यत्वे करून आपण हे पाहतोय की समर्थांना नरदेहस्तवनातून काय सुचवायचं आहे. आपला नरदेह, आपला हा जन्म सत्कारणी लागावा अशी त्यांची तळमळ आहे. सत्कारणी कधी लागेल? जर तो परमार्थाला लावला तर. आणि परमार्थ म्हणजे काय हे अलीकडच्या समासात त्यांनी स्पष्ट करून सांगितलं. असा जर देह सत्कारणी लागला तर या नरजन्माचं सार्थक आहे आणि ते अर्थातच व्हावं अशी त्यांची तळमळ आहे. काल विषय बघत असताना आपण बघितलं की या नरदेहाच्या योगामुळेच आपल्याला नवविधा भक्ती म्हणा किंवा चारही मुक्ती प्राप्त करता येतात. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायोज्यता या चत्वार मुक्ती तत्वता इच्छा सेवून राहिले. या नरदेहाच्या महत्त्वाला पुढे वर्णन करताना समर्थ रामदास म्हणतात, या नरदेहाचे निसंबंधे बहुत पावले उत्तम पदे, अहंता सांडून स्वानंदे सुखी झाले. नरदेही येऊन सकळ उधरागती पावले केवळ, येथे संशयाचे मूळ खंडोन गेले. पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, म्हणून नरदेहीच प्राप्ती परलोकाची. संत महंत ऋषीमुनी सिद्ध साधू समाधानी, भक्त मुक्त ब्रह्मज्ञानी विरक्त योगी तपस्वी, तत्वज्ञानी योगाभ्यासी ब्रह्मचारी दिगंबर संन्यासी, षडदर्शनी तापसी नरदेहीच झाले. म्हणून नरदेह श्रेष्ठ नाना देहांमध्ये वरिष्ठ, जयाचे निचुके अरिष्ट येमयातनेचे. समर्थ पुष्कळ प्रकारानं या नरदेहाचं महत्त्व वर्णन करतायत. सगळ्या प्रकारचे तापसी जरी झाले तरी त्यांनी जी तपसाधना केलेली आहे, जे काही पुण्य मिळवलेलं आहे, जी काही साधना केलेली आहे, ती सगळी नरदेहाच्या मार्फतच केलेली आहे.
काल निरूपणामध्ये आपण एक विषय बघितला की आपण विषयांमध्ये गुंततो ते या नरदेहाच्या मार्फतच गुंततो, पण या नरदेहाच्या मार्फतच त्यातून बाहेरही पडता येतं. म्हणून तर नरदेह प्राप्त झालेले कोट्यावधी लोक विषयासक्त जसे आढळतात, तसेच हा नरजन्म प्राप्त होऊन ब्रह्मज्ञानी झालेलेही लोक आहेत, हेच समर्थ उघडपणे सांगतायत. मग असं का घडतं? असं बघा, आता देह आहे म्हटल्यानंतर झोप, आहार घेणे इत्यादी सगळे देहधर्म सगळ्यांना लागू आहेत. मग ते ऋषी असोत, सामान्य पुरुष असोत, नाहीतर कुणीही असो. मग देह आड येतो म्हणजे नेमकं काय? देह त्यातील इंद्रियांच्या माध्यमानं विषयांचा उपभोग घेतो, इथंपर्यंत ठीक आहे, पण त्या उपभोगांच्या ठिकाणी नंतर तो आसक्त होतो, इथे खरी अडचण आहे. म्हणजे भूक लागल्यानंतर जेवणे हे परमार्थाच्या आड येत नाही, पण जेवणामध्ये आसक्त होणे हे परमार्थाच्या नक्कीच आड येते. वस्त्र घालणे परमार्थाच्या आड नाही, पण वस्त्रांमध्येच मन अडकणे निश्चित परमार्थाच्या आड आहे. असंच सर्व भोगांच्या बाबतीत आहे. आपला संयम राहत नाही. भोग भोगताना आपल्याला भगवंताचं स्मरण राहत नाही. सीमित पद्धतीनं आपण भोग भोगत नाही. विवेकदृष्टीनं आपण विषयांना भोगत नाही. जितके आवश्यक आहेत किंवा जितके धर्मी आहेत, म्हणजे धर्माने ज्या भोगांची परवानगी दिलेली आहे तितकेच भोग आपण भोगत नाही. उदाहरण द्यायचं झाल्यास आता लग्न संस्कार आहे, तर एकपत्नी व्रत सांभाळावं हे तरी निदान आपण रामचरित्रामधून घ्यावं. पण तसं घेतलं जातं का, हा ज्याचा त्याने विचार करावा. आपलं मन, आपलं चित्त किती ठिकाणी बाहेर गुंतलेलं आहे याचं परिशीलन ज्याचं त्यानं करावं, म्हणजे लक्षात येईल की देह परमार्थाच्या आड येत नसून देहाच्या मार्फत मी जी आसक्ती ठेवलेली आहे ती परमार्थाच्या आड येते. आपलं राहतं घर आहे, त्या घरामध्ये आपली राहती खोली आहे, ती खोली स्वच्छ ठेवणं आपलं कर्तव्यच आहे. कधी केरच काढू नये, त्या खोलीतली जळमटे कधी स्वच्छ करू नयेत असे मुळीच नाही. पण त्या घराला माझे घर म्हणून वावरणे किंवा स्वतःच्या अभिमानाने त्या ठिकाणी आसक्त होणे इथे आपले चुकते आणि हे परमार्थ साधनेच्या आड येते.
समर्थ रामदास म्हणतायत की या नरदेहाच्या योगानं सगळ्यांना उत्तम पद प्राप्त होतात, कारण या नरदेहामध्येच परलोकाची प्राप्ती आहे. परलोकाची प्राप्ती आहे याचा अर्थ आत्मपदाची प्राप्ती करून घेण्याचं सामर्थ्य या नरजन्मामध्ये आहे. आता पशुदेही नाही गती असे ते शब्द वापरतात. याचं कारण स्पष्ट आहे. एक मनुष्य सोडल्यास इतर प्राण्यांमध्ये विवेकशक्ती नाही आणि विवेक परमार्थासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मागे परमार्थ स्तवनामध्ये समर्थ म्हणाले पहा की सारासार विवेक हा अत्यंत महत्त्वाचा आहे. काय नित्य आहे? भगवंत नित्य आहे. आणि काय अनित्य आहे? तर विषय, संसार, प्रपंच इत्यादी गोष्टी अनित्य आहेत. मग प्रपंचामध्ये काय येतं? आपला देह तर येतोच आणि देहाच्या अंगानं आपण जे जे काही अनुभवतो ते सगळं प्रपंचामध्ये येतं. हे सर्व अनित्य आहे आणि नित्य तेवढा भगवंत आहे. हा विचार असणं म्हणजे विवेक असणं. आता हा विवेक प्राण्यांपाशी नाही. कुत्रा, मांजर, वाघ, सिंह, हत्ती, घोडा, पशुपक्षी या सगळ्यांना आयुष्य आहे, पण ते निसर्गाच्या चौकटीमध्ये बांधलेलं आणि त्यांच्या जीवाच्या रक्षणापुरतं आहे. हत्ती त्याच्या जीवनाच्या बाहेर जाऊन तपश्चर्येला बसलेला आहे असं दिसत नाही. मुंगी कधी भगवत सेवेचा विचार करत आहे असं दिसत नाही. कुत्रा आज आषाढी एकादशी आहे म्हणून दुधाचं स्नान पांडुरंगाला चालू असताना त्याच्याकडे प्रेमानं पाहत बसलाय असं दिसत नाही. भगवंत माझा दाता आहे, मी कोणी नाही. माझा देह जर चालत असेल तर तो भगवत सत्तेनं चालतो, तर त्याला आता ओळखून घेऊया. किंवा हा माझा भगवंत आहे आणि मी त्याचा भक्त आहे, आता या भगवंताची सेवा करूया. या पद्धतीचे विचार प्राण्यांमध्ये असत नाहीत. ते असण्याचा देह एकमात्र आहे आणि तो आहे नरदेह. समजा एखाद्या वाघाला विचारलं की का रे तुझा जन्म का झाला, तर त्याला तो प्रश्नच कळणार नाही. मुळात त्याला तसं विचारताही येणार नाही आणि कुणी विचारत नाही म्हणून त्याच्या मनामध्ये प्रश्नही तो नाही, किंबहुना त्याच्या बुद्धीची झेपच तिथे नाही की त्याच्या अस्तित्वाचं मूळ त्यानं शोधून काढावं.
पण मनुष्यामध्ये ती क्षमता आहे. आपण विचारला प्रश्न की आपण का आलो आणि ऋषीमुनींना त्याचं उत्तर सापडलं. जसं नाथ महाराज म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासनेमुळे आपला जन्म झाला. तुकाराम महाराजांच्या भाषेत पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी. पापपुण्य हातून घडलं, देहाच्या अंगानं काही बरं वाईट घडलं आणि कर्मभोग निर्माण झाला आणि तो भोगण्यासाठी पुन्हा जन्म झाला. मग आता या जन्मामध्ये मला कायमचं समाधान मिळेल का किंवा आत्ता मिळत आहे का? तर नाही. कधी सुख मिळत आहे, कधी दुःख मिळत आहे. कायमचं असं चिरकाल टिकणारं समाधान मला नाही. पण ते मी मिळवू शकेन का? मिळवू शकेन तर कसं मिळवू शकेन? इत्यादी विचार इतर योनींमध्ये नाहीत. ते विचार करण्याची, त्या विचारांच्या दृष्टीनं पावलं टाकण्याची क्षमता फक्त आणि फक्त नरदेहामध्येच आहे. आणि अशी पावले जो टाकतो, जो स्वतःचं स्वरूप ओळखून घेतो, तोच या नरजन्माचं कल्याण करून घेतो. हा अर्थ अगदी उघड आहे. असं पहा, जी एक विशेष क्षमता माझ्याकडे आहे त्या क्षमतेचा जर मी वापरच केला नाही तर मग माझ्या असण्याला काही महत्त्व नाही. जसं एखाद्या कचेरीमध्ये नोकर असतो, शिपाई असतो. शिपाई राखणदार म्हणून दारापाशी उभा राहतो. नोकर साहेबाला कधी चहा लागला, कॉफी लागली तर आणून देतो. पण साहेबाला विशेष अधिकार असतात. त्याच्या सहीला, त्याच्या शिक्क्याला, त्याच्या म्हणण्याला महत्त्व असतं. त्याचा वापरच जर साहेबानं करून घेतला नाही तर मग त्याच्या साहेब असण्याला अर्थ तरी काय? तसंच आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून घेणे ही नरजन्मामध्ये असलेली विशेष क्षमता आहे. तिचा वापर जर आपण करून घेतला नाही तर नरजन्म येऊन व्यर्थच आहे. gondavalekar maharaj म्हणतात की नरजन्माला येऊन जर देवाची ओळख करून घेतली नाही तर जीवाचं फार नुकसान आहे. असं नुकसान होऊ नये. आपल्यामध्ये असलेल्या क्षमतेचा आपण वापर करावा या तळमळीनं समर्थ रामदास नरदेहस्तवन करतायत. हे आपल्याला पटावं, हे आपल्या अंतःकरणामध्ये ठसावं म्हणून समर्थ रामदास उदाहरणे देतात. संत महंत ऋषी मुनी, सिद्ध साधू समाधानी, भक्त मुक्त ब्रह्मज्ञानी, विरक्त योगी तपस्वी, तत्वज्ञानी योगाभ्यासी, ब्रह्मचारी दिगंबर संन्यासी, षडदर्शनी तापसी नरदेहीच झाले.
इतक्या सगळ्यांनी हाच लाभ करून घेतलेला आहे, तर तूही तो लाभ करून घे. ही तळमळ, ही भावना आपल्यामध्ये समर्थ जागी करत आहेत. म्हणून नरदेह श्रेष्ठ. म्हणून का नरदेह श्रेष्ठ? कारण हे नरदेहात साधता येतं. म्हणून नरदेह श्रेष्ठ, नाना देहांमध्ये वरिष्ठ. अर्थ उघड आहे. जयाचे नि चुके अरिष्ट यमयातनेचे. पुराणांमध्ये असा उल्लेख आहे की यमाच्या यातना जीवाला भोगाव्या लागतात, तर जीवानं जर जन्ममरणाचं बंधन तोडलं तर या यमयातनांपासून त्याची सुटका होते. पण आपण हरिपाठाच्या निरूपणांपासून पाहिलं आहे की यमाची यातना ही देहभाव सदृश आहे, देहभावाला संलग्न आहे. देहभावाच्या पलीकडे जाणे फक्त नरदेहातच शक्य आहे. सद्गुरु कृपेने, संत सहवासानेच शक्य आहे. तर हे साधून घ्या तुम्ही. तुम्ही देह, काळ याच्या पलीकडे जा असं समर्थ रामदास म्हणतायत आणि हे घडतं फक्त नरदेहात, म्हणून त्याचं स्तवन करतायत. पुढे समर्थ म्हणतात, नरदेह हा स्वाधीन सहसा नव्हे पराधीन, परंतु हा परोपकारी झिजवून कीर्तिरूपे उरवावा. सर्व काळी काही देह पराधीन असत नाही, स्वाधीन असतो. आपल्या इच्छेनं आपण जीवन जगत असतो. हा कधी दुखापतच झाली, आजारपणच आले तर गोष्ट वेगळी, पण आपण स्वाधीनतेनं आपला देह वापरत असतो तर तो सत्कारणी वापरावा, परमार्थासाठी वापरावा असं ते म्हणतायत. पुढे समर्थ रामदास काही उदाहरणं देतात. अश्ववृषभ गाई म्हशी नाना पशु स्त्रिया दासी, कृपाळूपणे सोडिता त्यासी कोणीतरी धरील. तैसा नव्हे नरदेहो, इच्छा जाव अथवा राहो, परियास कोणी पाहो बंधन करू सकेना. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की स्त्रियांना किंवा गाई म्हशींना मोकाट सोडलं तर त्यांना कोणीतरी धरून नेईल, पण पुरुषाला कोणी धरून नेऊ शकत नाही. अर्थात हे ज्या काळात समर्थांनी दासबोध सांगितला त्या काळाला धरून आहे. पण आज काळ बदललेला आहे. आज स्त्री असो पुरुष असो, सर्वच जण आपली आपली कर्तव्ये, आपली आपली कामे करत असतात. त्यामुळं जो न्याय इथं पुरुषाला लागू आहे तोच स्त्रियांनाही लागू आहे. सर्वच जण आपापल्या कर्तव्यांमध्ये, आपापल्या कामांमध्ये बुडून आहेत. म्हणजे समर्थांना असं सांगायचं आहे की तुमची कामे तुम्ही स्वतंत्रपणे करू शकताना, त्यासाठी तुम्ही तुमचा देह वापरू शकताना, ते स्वातंत्र्य तुम्ही देहाच्या बाबतीत कामांच्या दिशेला वापरता तसं परमार्थाच्या दिशेलाही वापरा. जसा तुमचा देह प्रापंचिक कामांमध्ये झिजवता, व्यवहारासाठी, विषयांसाठी झिजवता, तसा तो आता परमार्थासाठी झिजवा.
समर्थ म्हणतायत, नरदेह पांगुळ असता तरी तो कार्यास न येता, अथवा थोटा जरी असता तरी परोपकारासी न ये. नरदेह अंध असिला तरी तो निपटची वाया गेला, अथवा बधीर जरी असिला तरी निरूपण नाही. नरदेह असिला मुका तरी घेता न ये आशंका, अशक्त रोगी नासका तरी तो निष्कारण. म्हणजे जो रोगी आहे, जो अशक्त आहे, ज्यामध्ये दोष आहेत, मुकेपणा असेल, अंधपणा असेल, पांगळेपणा असेल, त्याला परमार्थ थोडा लांबच राहतो, हे तथ्य समर्थ रामदास सांगतात. अर्थात आजच्या काळामध्ये आंधळे लोक ज्ञानेश्वरीची पारायणे करतात, पांगळे लोक पंढरीच्या वारीला जातात, हे सगळं ठीक आहे. पण समर्थांना जो मुद्दा सांगायचा आहे तो महत्त्वाचा आहे. जर देहामध्ये काही न्यून राहिलं तर देहामध्ये एक प्रकारची कमतरता राहते, त्याचा परिणाम माणसाच्या मनावरती, चित्तावरती होतो. तर जर तुम्हाला निरोगी देह लाभलेला असेल तर ते तुमचं भाग्य समजा आणि तो लगबगीनं परमार्थाला लावा. भाग्यवशातच हा देह प्राप्त झालाय हे म्हणणं अगदीच बरोबर आहे, कारण नरदेह असूनही दोषयुक्त नरदेह पुष्कळ ठिकाणी बघायला मिळतो. तर ज्यामध्ये दोष नाही असा जर सुदृढ देह असेल तर ती एक प्रकारची कृपाच ना. तर ती कृपा वाया का घालवता? परमार्थाला लागा, आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्या, असं समर्थ रामदास म्हणतायत. पुढे ते म्हणतायत, नरदेह असिला मूर्ख अथवा फेफर्या संबंधाचे दुःख, तरी तो जाणावा निरार्थक निश्चयसी. इतुके हे नसता वेग, नरदेह आणि सकळ सांग, तेणे धरावा परमार्थ मार्ग लागवेगे. आत्ता जे आपण बघितलं तेच समर्थ रामदास पुढच्या ओळींमध्ये म्हणतात की मूर्ख असला आणि कुठला संबंध किंवा बाधा झालेली असली तरी नरदेह बिनकामाचा आहे. तर आता यातील काही दोष नसतील तर तो परमार्थाला ताबडतोब लावावा, तेणे धरावा परमार्थ मार्ग लागवेगे. पुढे समर्थ म्हणतात, सांग नरदेह जोडले आणि परमार्थ बुद्धी विसरले, ते मूर्ख कैसे भ्रमले माया जाळी. मृत्तिका खणोन घर केले, ते माझे ऐसे दृढ कल्पिले, परी ते बहुतांचे हे कळले नाहीच तयासी. देह लाभतो, अगदी उत्तम निर्व्यंग देह लाभतो, तरी पण तो जर परमार्थाला लावला नाही तर मूर्खपणाच आहे, असं समर्थ रामदास म्हणतायत.
असं जर केलं नाही तर तो मूर्खपणा आहे हे खरं, पण असं केलं का जात नाही हा मूळ प्रश्न आहे. कारण या देहालाच मी समजलं जातं हा फार मोठा भ्रम पदरात पडतो. आपण समजतो की हा देह माझाच आहे. जसं आपण एखादं घर बांधावं आणि समजावं हे घर माझंच आहे, पण ते घर अनेकांचं असतं असं समर्थ रामदास म्हणतायत. आता पुढच्या ओव्यांमध्ये ते कुणाकुणाचं घर असतं याचं वर्णन करतात. तो सर्व भाग आणि त्यामधून समर्थांना काय सुचवायचं आहे ते आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.